तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे कालपासूनच मुंबईत आहेत. मुंबईत सध्या अमित शाह यांचा दौरा आहे. महाराष्ट्र दौऱ्यावर सध्या अमित शाह आहेत आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री Ajit Pawar, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे तिघेही अमित शहांच्या खासगीत भेटीला गेले होते आणि त्यामुळे आता चर्चांना उधाण आलेलं पाहायला मिळतं. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा हा दौरा तितकाच महत्त्वाचा आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, अमित शाह वर्षाकडे रवाना झालेले आहेत, त्याचबरोबर कालपासूनच अमित शाह हे मुंबईत आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शाह यांच्या या दौऱ्याला तितकंच महत्त्व आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण तिथं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे कालपासून मुंबईत आहेत आणि अमित शाह यांचे आज मुंबईमध्ये दोन कार्यक्रम होते, पण त्यामध्ये एक कार्यक्रम हे रद्द झालेला आहे. जो आपण म्हणतो स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा जो व्याख्यानाचा कार्यक्रम होता तो रद्द झालेला आहे आणि या ठिकाणी आपण बघतो अमित शाह हे आता सह्याद्री अतिथीगृह माधवबाग येथील कार्यक्रमासाठी निघालेले आहेत.
जी
तिथे उपस्थिती लावणार आहेत आणि त्यांच्यासोबत आपण बघतो मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील या ठिकाणी आहेत. आणि आपण बघतो अमित शाह यांचा हा दौरा महत्वाचा आहे, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता काही महिन्यांवरती आहेत आणि त्यावरती आज अमित शाह काय भाष्य करते हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे. तसंच आपण बघितलं तर अमित शाह यानंतर आपण बघितलं तर दिल्ली दौऱ्यासाठी निघणार आहेत. दिल्ली येथे आपण बघितलं जो दिल्ली आणि मुंबईमध्ये जो पावसाचा वातावरण आहे त्या संदर्भात परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी अमित शाह हे दिल्लीला रवाना होणार.
जी
त्यामुळे आज त्यांचा जो कार्यक्रम होणार होता व्याख्यानाचा, तो कार्यक्रम रद्द करून अमित शाह माधवबागचा कार्यक्रम करून तातडीने दिल्लीसाठी रवाना होणार आहेत. आणि आपण बघितलं अमित शाह यांचा हा दौरा अत्यंत हा मानला जात आहे, कारण की यावरती अमित शाह आज पवार असतील, Uddhav Thackeray असतील किंवा Congress असेल यावरती काय टीका करतात हे देखील पाहणं गरजेचं आहे.
जी मनोज, पाहायला गेलं तर आधी उपमुख्यमंत्री Ajit Pawar, त्यानंतर शिंदे आणि त्यानंतर Devendra Fadnavis या तिघांनी जाऊन खासगीत भेट घेतलेली आहे अमित शहांची.
प्रज्ञा,
यामागचं कारण स्पष्ट झालेलं आहे का?
आपण बघितलं अमित शाह हे 3 दिवसीय महाराष्ट्र दौऱ्यावरती होते. पहिला त्यांनी नाशिक येथे कार्यक्रम त्यांचे होते, त्यानंतर आपण नांदेड या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम होता आणि त्यानंतर आज मुंबईमध्ये अमित शाह यांचा कार्यक्रम आहे. आणि त्या निमित्ताने आपण बघितलं काल रात्रीच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अमित शाह यांची भेट घेतली, सह्याद्री अतिथी गृहावर जाऊन भेट घेतली आणि त्यांच्यावर तब्बल 30 तास अर्धा तास चर्चा झाली अशी माहिती समोर येत आहे. पण अद्याप गोष्ट स्पष्ट होत नाही, भेटीचं कारण अद्याप स्पष्ट होत नाहीये. पण आपण या ठिकाणी बघितलं Ajit पवारांनंतर आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सकाळी अमित शाह यांच्या भेटीसाठी सह्याद्री अतिथीगृहावरती दाखल झालेले होते आणि त्यानंतर पाठोपाठ आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सुद्धा सह्याद्री अतिथीगृहावरती दाखल झालेले आहेत आणि त्यांनी अमित शाह यांची भेट घेतलेली आहे.
जी
आणि त्यानंतर आता अमित शाह, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह सोबत आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे माधवबाग येथील कार्यक्रमासाठी रवाना झालेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये त्या ठिकाणी ते दाखल देखील होतील आणि कार्यक्रमाला सुरुवात देखील होणार आहे. प्रज्ञा,
जी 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 मनोज, खरं तर अमित शाह यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा व्यवस्था कशा प्रकारे करण्यात आली आहे?
नक्कीच आपण बघितलं कालपासून मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे आणि त्यानंतर आज कुठेतरी पावसाने विश्रांती घेतली, पण या ठिकाणी अमित शाह हे मुंबईच्या दौऱ्यावरती कालपासून ते सह्याद्री अतिथी गृहावरती वास्तव्यास आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त हा वाढवण्यात आलेला आहे. कुठेही कायदा सुव्यवस्थेमध्ये प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघितलं या ठिकाणी पोलीस बंदोबस्त हा वाढवण्यात आलेला आहे. तसंच आपण बघितलं गिरगाव येथे माधवबाग येथे कार्यक्रम आहे आणि त्या ठिकाणी अमित शाह जाणार आहे. त्या ठिकाणी आपण बघितलं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त हा ठेवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आपण पावसाची परिस्थिती बघता अमित शाह हे दिल्लीसाठी हे रवाना होणार आहेत.
जी ठीक
त्यानंतर प्रज्ञा.
जी जी धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.